लक्ष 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 लक्ष.
खोट्या गुन्ह्याविरोधात वंचित बहुजन आघाडीचा निषेध, पोलीस आयुक्तांकडे सखोल चौकशीची मागणी. राहुल धोत्रे प्रकरणाशी संबंधित आकाश धोत्रे व सनी धोत्रे यांच्यावर विनयभंग आणि ॲट्रॉसिटीसारखे गुन्हे तसेच बनावट गुन्हे दाखल झाल्याच्या निषेधार्थ आज वंचित बहुजन आघाडीच्या प्रतिनिधींच्या वतीनं पोलीस आयुक्तांना निवेदन सादर करण्यात आलं. या निवेदनावेळी वंचित बहुजन आघाडी नाशिक पश्चिम जिल्हा अध्यक्ष चेतन शामराव गांगुर्डे यांनी सांगितलं की, धोत्रे कुटुंबियांवर अन्यायकारक पद्धतीनं खोटे गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. आम्ही या प्रकरणाची वस्तुस्थिती उघड करण्यासाठी व न्याय मिळवून देण्यासाठी ठाम आहोत. घटनेनंतर परिसरातील सीसीटीव्ही फुटेजची तपासणी करण्यात आली असता कोणताही गैरप्रकार आढळून आला नसल्याचे समोर आलं आहे. त्यामुळे तक्रारदारांच्या हेतूचीही सखोल चौकशी करण्यात यावी, अशी मागणी या निवेदनातून करण्यात आली. पोलीस आयुक्त कार्यालयात सादर करण्यात आलेल्या या निवेदनावेळी वंचित बहुजन आघाडीचे अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. निष्पाप नागरिकांना खोट्या गुन्ह्यांमध्ये अडकवणाऱ्यांवर कठोर कारवाई व्हावी, तसेच न्यायालयीन चौकशीद्वारे सत्य समोर आणलं जावं, अशी ठाम भूमिका आघाडीने मांडली.
नमस्कार, मी चेतन गांगुर्डे, जिल्हा अध्यक्ष, वंचित बहुजन आघाडी. आज आपणा सर्वांना माहिती आहे की गेल्या दोन महिन्यापूर्वी आडगाव या ठिकाणी राहुल धोत्रे हत्याकांडाचं जे प्रकरण घडलं, या प्रकरणामध्ये तक्रारदार असणारे आकाश धोत्रे आणि सनी धोत्रे या दोन युवकांवरती खोट्या विनयभंगाचा आणि ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करण्यात आला. हा गुन्हा दाखल झाल्यानंतर पोलिसांनी यांना दोन तास पोलीस स्टेशनमध्ये अक्षरशः बसून ठेवलं. बसून ठेवल्यानंतर ज्यावेळेस घराचे C C T V footage check करण्यात आले, त्यावेळेस तो गुन्हा जो दाखल झाला आहे तो गुन्हा खोट्या स्वरूपाचा आहे हे पोलिसांच्या लक्षात आलं. आज आम्ही नाशिकचे सिंगम पोलीस आयुक्त संदीप कर्णिक साहेब यांच्या भेटीसाठी आलो होतो. ह्याच संदर्भात सी पी साहेबांनी हा तपास ॲडिशनल डी सी पी देशमुख साहेब यांच्याकडे वर्ग केलेला आहे आणि आम्हाला प्राथमिक माहितीनुसार असं कळतंय की या तक्रारदारांवरती दबाव टाकण्यासाठी जी महिला आहे, प्राथमिक माहिती आमच्याकडे अशी आहे की ही महिला निमसेंच्या नातेवाईकांकडे कामाला आहे. या घटनेची सखोल चौकशी तुम्ही करावी. ज्या मुलीनं फिर्याद दिली आहे त्या फिर्यादी महिलेचीच कसून चौकशी करावी आणि याच्यामध्ये जो आम्हाला संशयाचा वास येतोय याचा खुलासा पोलीस साहेबांनी करावा. सी पी साहेबांनी आज आम्हाला शब्द दिला, आमच्या देखतच फोन लावला आणि या घटनेची सखोल चौकशी करण्याचे आदेश दिले. आम्ही संदीप कर्णिक साहेबांचे पक्षाच्या वतीने आणि धोत्रे कुटुंबियांच्या वतीने आभार व्यक्त करतो. या लढाईमध्ये वंचित बहुजन आघाडी शेवटपर्यंत धोत्रे कुटुंबियांच्या आणि पीडितांच्या पाठीशी राहील. धन्यवाद.
माझं नाव आकाश राजू धोत्रे. दोन महिन्यापूर्वी माझ्या भावाचा निर्घृणपणे खून करण्यात आला आणि पोलिसांनी आम्हाला खूप आश्वासन दिले होते का तुम्ही तुमच्यावर काही खोटे गुन्हे दाखल होणार नाही, तरी माझ्यावरती आणि माझ्या लहान्या भावावरती खोटा गुन्हा दाखल झाला, ॲट्रोसिटी आणि विनयभंगाचा. त्या मागणीनुसार आम्ही सी पी साहेबांकडे आलो होतो. सी पी साहेबांनी आम्हाला मार्गदर्शन चांगले खूप केले आणि तो जो खो-, गुन्हा दाखल झालेला तो गुन्हा सिद्ध झाला खोटा आहे म्हणून, आणि साहेबांनी याच्यावर स-, सकल चौकशी करतील असे आम्हाला साहेबांनी आश्वासन दिलेले आहे. आणि साहेबांना आम्हाला खूप विश्वास आहे आणि आमच्यावर असे पुढे काही खोटे गुन्हे दाखल होणार नाही असे साहेबांनी परत आम्हाला आश्वासन दिले आहे.
माझं नाव पूजा गणेश मुळे, मी राहणार नांदूर नाका. अं, मग आमचं नाव नसताना आमच्या दोघांचं नाव मध्ये अडकू राहिली, मध्ये अडकवत असते आम्हाला. रिकामं काही नसताना पण आमचे नाव घेते, मग आम्हाला धमक्या देते. आम्हाला तुम्ही पाच सात लाख रुपये जर नाही ना दिले तर आम्ही तुम्हाला कोणत्या पण केसमध्ये अडकून देऊ, तुमच्या सहित तुमचे जे मित्र वगैरे असेल त्यांना पण त्याच्यामध्ये अडकून टाकू. आणि मग मी मला बरं नसतं, मी अपंग आहे, माझ्या माझ्या नवऱ्याला मला मेंटली टॉर्चर करत असते.
तुमच्यावरती गुन्हा दाखल होऊन किती दिवस झाले?
आता आमच्यावर गुन्हा दाखल होऊन सहा महिने झालेले, सहा महिन्याच्या वर झाले तरी ते असे त्रास देऊ राहिले.
आणि काही वारंवार मागणी होती का?
वारंवार पैशाची व- मागणी होती आम्हाला, तू पाच सात लाख रुपये दे नाही तर दहा लाख रुपये दे, तुझं दिले नाही तर तुला इथं पळून लावू, तुला रस्त्यावर आणून सोडू, तुझ्या मुलांना तुझ्या नवऱ्याला.